नमस्कार, Bhakti aradhana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तरी आज मी या सुंदरअशी गवळण म्हणणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आणि गवळण आवडली असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, लागला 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 हा कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. यमुनेच्या तीरावर येशील का, चोरून भेट मला देशील का? यमुनेच्या तीरावर येशील का, चोरून भेट मला देशील का? सांग ना बोल ना, सांग ना बोल ना, आ कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. मथुरेच्या बाजारी येशील का, मडके दुधाचे तू फोडशील का? मथुरेच्या बाजारी येशील का, मडके दुधाचे तू फोडशील का? सांग ना बोल ना, सांग ना बोल ना, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लाग हरीच्या नादा. एका जनार्दनी गवळण राधा, धा लागे हरीच्या नादा. लागला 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 लागला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. लागला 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 लागला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला, कन्हैया लागला तुझा रे छंद मला. धन्यवाद.